भारतातील सुप्रसिद्ध होंडा कंपनीने आपल्या प्रीमियम श्रेणीतील मोटारसायकलींच्या नवीन सीबीयू मॉडेल्सचे पुण्यात ढोले पाटील क्षेत्रीय कार्यालयाजवळील बिग विंग होंडाच्या अधिकृत शोरूममध्ये भव्य लॉन्चिंग केले तसेच खरेदी करण्यात आलेल्या ग्राहकांना त्या सुपूर्द करण्यात आल्या यावेळी खास ऑफर्सही जाहीर करण्यात आल्या प्रत्येक बाईकची वैशिष्ट्ये थेट सादरीकरणाद्वारे उपस्थितांना दाखवण्यात आली यावेळी कंपनीने एक्स ए डी व्ही सातशे पन्नास सी बी आर सहाशे पन्नास आर आणि सी बी सहाशे पन्नास आर या तीन नव्या मॉडेल्स सादर केल्या हे सर्व मॉडेल्स जागतिक दर्जाचे असून भारतीय रस्त्यांवर नव्या उमेदीने धावणार आहेत तसेच त्या आकर्षक गाड्यांमुळे भारतीय तरुणाई फारच उत्साहाने गाड्या खरेदी करेल असा तर्क सांगितला जात आहे नवीन बाईकचे आकर्षक अनावरण केक कापणे लेझर शो लाइव्ह डेमॉन्स्ट्रेशन आणि ग्राहकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे संपूर्ण वातावरणात जल्लोषाचे क्षण अनुभवायला मिळाले सी बी आर सहाशे पन्नास आर आणि सी बी सहाशे पन्नास आर या बाईक स्पोर्ट्स बाईक असून ती उच्च गती व जलत्वनासाठी ओळखली जाते तर एक्स ए डी व्ही सातशे पन्नास ही साहसप्रेमींची निवड ठरणार असून रफ अँड टफ राईडसाठी उपयुक्त आहे याप्रसंगी होंडा बिग विंग सेल्स हेड राकेश स्वामी बाणेर ब्रँडचे सेल्स मॅनेजर अमित शुक्ला जे एम रोड ब्रँडचे प्रसाद पाटुकले सी आर एम मोनिका लोणकर होंडा बिग विंग एरिया इंचार्ज वेदांत परमान सान यासह सर्व बिग विंग स्टाफ बाईक प्रेमी उपस्थित होते नमस्कार माझं नाव मुकुल आहे आणि सी बी सिक्स फिफ्टी आर घेतलेली आहे फ्रॉम हॉनडा बिग ईस्ट आणि मला आ, संतोष आणि राकेश दोघांचा खूप चांगला सपोर्ट होता आणि बुक केल्यानंतर मला का, अजिबात काही वेटिंग लागलं नाही आणि खूप पटकन त्यांनी माझी डिलिव्हरीची सोय पण करून दिली आणि दिस ही बाईक खरं तर आय बीन वॉन्टिंग टू बाय दिस बाईक फॉर अ व्हेरी लाँग टाईम आणि हा माझ्या आवडत्या रंगात मला मिळालेली आहे सो आय एम व्हेरी हॅपी थँक्यू आय मानिरुद्ध जोशी I wanted to buy this XADV since long. I was eyeing for this bike uh, for a year. The day I got to know that that bike is launched in India. I booked it at the same time, and Big Bing Honda Pashankar delivered it in very swiftly manner. And I liked it very much. Now that this is the only bike in Pune that will I will be having. Nobody else has this bike at the moment. I'm very happy with the delivery experience. It's very, very good. दिस इजनिको कॅन्सो सोटर ऑफ दिसुड इव्हनिंग की ओर से स्पेशली हम मैं सबका थैंक्स कहता हूँ कि आज काफ़ी प्यारा दिन है कि हमारे तीन गाड़ी लॉन्च हो गई है एक एक्स ए डी वी सेकेंड सेवन फिफ्टी और थर्ड जो है सिक्स फिफ्टी आर जिसका लॉन्चिंग भी हो गया और डिलीवरी भी हो गया आज काफ़ी खुशी का दिन है कि काफ़ी एक्साइटेड होके हमारे पास हमारे जो भी क्लाइंट्स है आए उन्होंने प्यारा सा एक डिलीवरी लिया काफी कुछ उन्होंने हमको शबाशी दी है और हमारे शोरूम के लिए भी काफी कुछ अच्छा कहा है थैंक्स सभी कस्टमर्स के लिए uh, मेरा नाम अमित शुक्ला है आज हमारे जो है सी बी लॉन्च हुआ है सी बी आर सिक्स फिफ्टी एक्सडीवी सेवन फिफ्टी और एनएक्स फाइव तो अभी हमारे शोरूम पे अवेलेबल है गाड़ियाँ तो आप बुकिंग के लिए आ सकते हैं बुकिंग कर सकते हैं माजा नाम यश लड़कता है आज आलो तो होंडा बिग्री मध्य आज हमे कड़े एक्स ए डी वी सेवन फिफ्टी जी प्रीमियम होंडा जी स्कूटर है तिचं एक लॉन्च होतं फोर सिलेंडर वॅग आहे तिचं एक लॉन्च होतं आणि एक बी सिक्स फिफ्टी आर अशा तीन मोठ्या गाड्यांचं आपल्याकडे आज लॉन्च होतं सो आपण एक मस्त आपण याचं नियोजन केलं होतं या कार्याचं आणि सगळे इथं उपस्थित असल्यामुळे एकदम छान वाटतं की एकदम एक मोठ्या एक प्रमाणात लॉन्च झालेलं आहे आपलं